काल दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी श्री advocate किरण चन्ने साहेब, भिवंडी बार असोसिएशनचे अध्यक्ष तसेच RPI secular या पक्षाचे महासचिव आणि विविध सामाजिक संघटनेमध्ये काम करणारे, गोरगरिबांचे प्रश्न न्यायालयामध्ये उपस्थित करणारे, भीमा कोरेगाव चौकशी आयोगाचे मुख्य वकील आहेत ते. आणि ते नेहमीच सातत्याने रिट पिटिशन असो किंवा वीज बिलाचे काही कामं असो, घरांचे प्रश्न असो, विविध प्रश्नांवर ते लोकांचे जो गोरगरीब जनतेचे प्रश्न मांडत असतात. परंतु भिवंडीमध्ये स्थानिक गुंड आमदार mahesh chaughule आणि यांचे काही गुंड साथीदार यांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला यापूर्वी देखील केलेला आहे. 200-300 लोकांच्या जमावाने त्यांचा मॉब लिंचिंग करून त्यांची हत्या करण्याचा प्रयत्न यापूर्वी झालेला आहे. कालही संजय श्रीवास्तव या वकील, mahesh chaughule यांचा वकील आणि त्यांच्या काही गुंड साथीदारांनी काही कुरापत काढून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि स्वसंरक्षणार्थ चन्ने साहेबांनी तिथे दगड उचलला. तरी या असं झालेलं असतानाही पोलिसांनी सूडबुद्धीने आणि स्थानिक आमदार mahesh chaughule यांच्या दबावातून त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. पोलीस प्रशासनाने कशाची चौकशी न करता हा खोटा गुन्हा मागे दाखल केलेला आहे, तो मागे घेण्यात यावा. गृहमंत्र्याने याकडे लक्ष द्यावे आणि अशा गुंड प्रवृत्तीचे जे आमदार आहेत यांना तात्काळ त्यांना याच्यातून सेवेतून बाद करण्यात यावे. असे गुंड आमदार जर सेवेत येतील तर नागरिकांनाही धोका आहे आणि चांगल्या वकील, सामाजिक कार्यकर्त्यांनाही जीवितास धोका निर्माण झालेला आहे, प्रचंड धोका निर्माण झालेला आहे. आणि भिवंडीचं जे काही सामाजिक वातावरण आहे ते गुंड प्रवृत्तीचं झालेलं आहे, त्यामुळं जीवितास धोका तयार झालेला आहे. त्यामुळं आम्ही पोलीस प्रशासनाचा निषेध करतो आणि चन्ने साहेबांना पोलीस संरक्षण देण्यात यावं, त्यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यात यावे आणि आमदार mahesh chaughule यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. संजय श्रीवास्तव यांची सनद रद्द करण्यात यावी. अशा प्रकारचे बेशिस्त प्रकारे आणि गुंड प्रकारे वागणाऱ्या वकिलांची सनद तात्काळ रद्द करण्यात यावी आणि जे सराईत गुन्हेगार जे फिरतायत त्यांच्यावरही कारवाई करण्यात यावी.